कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचा संताप झालाय. मीडियानं वक्तव्याचा विपर्यास केला असं कोकाटे म्हणालेत. योजनेमध्ये गैरप्रकार होतात या वक्तव्याचा विपर्यास करण्यात आला असल्याचं माणिकराव कोकाटे यांचं वक्तव्य समोर येतंय. मीडियानं आपल्या वक्तव्याचा विपर्यास केला असं माणिकराव कोकाटे म्हणाले. एखाद्या योजनेमध्ये गैरप्रकार होतात असं वक्तव्य त्यांच्याकडून करण्यात आलं होतं, मात्र आपल्या या वक्तव्याचा विपर्यास मीडियाकडून करण्यात आला असल्यामुळे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी संताप व्यक्त केलेला आहे. मीडियानं आपल्या वक्तव्याचा विपर्यास केला असं कोकाटे म्हणाले.
माझी बोलण्याची इच्छा नाही मीडियाशी. मला मला एक तुम्ही सरळ सरळ तुम्ही मला सांगा, मी म्हटलं की दोन चार टक्के गैरप्रकार होतात. गैरप्रकार याचा अर्थ भ्रष्टाचार आहे का? मग तुमच्या मीडियाने चॅनलवरती फक्त भ्रष्टाचार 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 चालू केलं, त्यानंतर विरोधी पक्षाचे लगेच ओपिनियन घ्यायला सुरुवात केली आणि अन्यसेल तुम्ही पक्षाची, सरकारची आणि कृषी मंत्र्याची बदनामी करतात.